मित्रांनो, bigg boss marathi season पाचचा जबरदस्त असा आगाज झालेला आहे. या नव्या सीझनचं सूत्रसंचालन प्रसिद्ध मराठी अभिनेता रितेश भाऊ करताना दिसणार आहेत. या नव्या सीझनमध्ये आहे ना बरेचसे अनपेक्षित कंटेस्टंट आले, जसं की डी पी म्हणजे Dhananjay Pawar, social media star आहे. मला वाटलं पण नव्हतं की धनंजय पवार हा बिग बॉसच्या घरामध्ये जाऊ शकतो आणि तो आता आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळतोय. दुसरं एक अनपेक्षित नाव होतं ते म्हणजे सत्तर ऐंशीचं दशक गाजवणारी प्रसिद्ध मराठी आणि हिंदी अभिनेत्री वर्षा उसगावकर या सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये गेलेल्या आहेत. आणि तिसरं शॉकिंग नाव आहे ते म्हणजे फर्स्ट इंडियन आयडल विजेता अभिजीत सावंत हा सुद्धा bigg boss marathi season पाचमध्ये पाहायला मिळतोय. माझ्यासाठी खरंच ही मोठी शॉकिंग गोष्ट आहे. एकेकाळी यशाच्या सर्वोच्च शिखरावर असलेला अभिजीत सावंत हा सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये येईल का अशी खरंच कल्पना पण केली नव्हती आणि अभिजीत सावंत सध्या बिग बॉसच्या घरामध्ये आहे. एकेकाळी सर्वोच्च स्थानावर असलेला अभिजीत सावंत आज लोकांना माहितीही नाहीये. एक अशी घटना घडते की त्यामुळे अभिजीत सावंतचं अख्खं करिअर बर्बाद होतं. तर काय आहे नेमकी घटना हे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहत आहात The Filmy Gappa. मित्रांनो, अभिजीत सावंत मगाशी सांगितल्याप्रमाणे एकेकाळी सर्वोच्च शिखरावर होता, परंतु अशी एक घटना घडते की त्या घटनेमुळे त्याचं अख्खं करिअर उद्ध्वस्त होतं, रसतळाला जातं. बघा, अभिजीत सावंत हा दोन हजार चार साली इंडियन आयडलचं किताब जिंकतो. मित्रांनो, इंडियन आयडल शोने भारतीयांना रियालिटी शो काय असतो हे दाखवलं. आता तो जो असा एक काळ होता की त्या काळामध्ये आहे ना, म्हणजे दोन हजार चारचा काळ सांगतो, त्या काळामध्ये जास्त लोकांच्या घरात टी व्ही नव्हते. मग अशा वेळी आहे ना माझ्यासारखं माझ्यासारखे जे सर्वसामान्य घरातनं जी लोकं येतात, तर आम्ही आहे ना एफ एमवरती हे सगळं ऐकायचो. मी आता जास्त स्पर्धकांची नावं घेणार नाही. यामध्ये अभिजीत सावंत, अमित साना आणि राहुल वैद्य असे तीन टॉप थ्री कंटेस्टंट होते आणि या तिघांनाही भारत असेल किंवा भारताबाहेरून मोठ्या प्रमाणात सपोर्ट मिळत होता. आणि तेव्हाचा तो एस एम एसचा जमाना होता, ज्याला तुम्हाला सपोर्ट करायचा आहे त्याला भरपूर सारे एस एम एस करायचे आणि अशातच अभिजीत सावंत हा विजयी होतो. बघा, अभिजीत सावंत जेव्हा विजयी झाला त्यावेळी मोठ्या प्रमाणात कॉन्ट्रोवर्सी झाली. ती कॉन्ट्रोवर्सी अशी होती की Indian Idol, first Indian Idol हा शो मुंबईमध्येच त्याचा सेट लागला होता. त्यामुळे मुंबईमधील जे काही राजकीय पुढारी आहेत त्यांची मी आता नावं घेत नाही, तर त्या लोकांवरती आरोप केला होता की त्यांनी असं सांगितलं होतं की हा शो मुंबईमधलाच आहे आणि मुंबईचाच पोरगा जिंकला पाहिजे, तर या राजकीय दबावामुळे अभिजीत सावंतला विजयी केलं, अशी तेव्हा भरपूर अशी कॉन्ट्रोवर्सी तयार झाली आणि अभिजीत सावंत जिंकला. बघा, तो एक काळ असा होता की एखादा स्पर्धक रियालिटी शो विजयी झाला तर मग त्याला मोठीशी भरघोस अशी रक्कम दिली जायची, त्यानंतर एखादी गाडी दिली जायची आणि जर म्युझिक शो असेल तर मग एखाद्या मोठ्या कंपनीबरोबर गाण्याचा कॉन्ट्रॅक्ट करायचा किंवा मग एखाद्या अल्बमचा कॉन्ट्रॅक्ट करायचा. तर अभिजित बरोबरही तसंच झालं. त्याला भरपूर अशी लाखो रुपयाची रक्कम मिळाली, गाडी मिळाली आणि एका मोठ्या म्युझिक कंपनीबरोबर त्याला त्याची डीलसुद्धा झाली, त्याचा करार झाला आणि त्याचा पहिला अल्बम दोन हजार पाचला रिलीज झाला. त्या अल्बमचं नाव होतं आपका अभिजीत सावंत. आत्ता अभिजीत सावंतला जिंकल्यानंतर जेवढी लोकप्रियता मिळाली नाही तेवढी या अल्बमने मिळवून दिली. त्याच्यातील एक गाणं होतं मोहब्बतें लुटाऊंगा. मोहब्बतें लुटाऊंगा हे गाणं त्या काळामध्ये संपूर्ण भारतात वाजलं जायचं आणि हे गाणं लागलं किंवा अभिजीत सावंत दिसला की अक्षरशः मुली वेड्या व्हायच्या, एवढी क्रेज अभिजीत सावंतची होती. यानंतर दोन हजार पाचमध्येच आशिक बनाया आपने या चित्रपटात त्याला फर्स्ट प्लेबॅक सिंगर म्हणून गाणंसुद्धा मिळालं आणि त्या काळात दोन हजार आठमध्ये त्याचा जुनून नावाचा एक अल्बम येतो. त्या अल्बमला सुद्धा प्रचंड लोकप्रियता मिळते. बघा, हा एक असा काळ होता की त्या काळामध्ये अभिजीत सावंतला बऱ्याचशा हिंदी आणि मराठी चित्रपटात गाण्याची संधी मिळाली आणि त्याच काळामध्ये अभिजीत सावंतचे महाराष्ट्र असेल, भारत असेल किंवा भारताबाहेर मोठ्या प्रमाणात गाण्याचे कार्यक्रम व्हायचे आणि लाखो लोक त्याच्या गाण्याच्या कार्यक्रमाला यायचे. त्याच्याकडे लाखो करोडो रुपये सध्या आले होते आणि त्याने एक ऑडी गाडी खरेदी केली. आता याच फर्स्ट इंडियन आयडलमध्ये अभिजीत सावंतची एक मैत्रीण होती त्याच कार्यक्रमामध्ये, ती म्हणजे प्राजक्ता शिखरे. आता या प्राजक्ता शिखरेकडे सुद्धा एक होंडा सिटी नावाची गाडी होती. आता हे एके दिवशी पबमध्ये जातात, तिथे कदाचित दारू त्यांनी प्यायली असेल आणि शांताक्रूजच्या रस्त्यावरती हे दोघेही रेस लावतात गाडीची आणि या रेसमध्ये प्राजक्ता शिखरे याच्याकडनं एका बाईक स्वाराला टक्कर दिली जाते. ॲक्सिडेंट झाल्यानंतर तिथे बरीचशी लोकं जमा होतात आणि अभिजीत सावंतला धू धू धुतात आणि या दोघांवरती म्हणजे विशेष करून प्राजक्ता शिखरेवरती पोलीस केस होते. आता पोलीस स्टेशनला गेल्यानंतर इथे सोनू निगम येतो. सोनू निगम या दोघांची बाजू घेण्याचा प्रयत्न करतो, पण इथे मात्र जमाव सोनू निगमला हाकलून देतो. आता हीच हीच एक घटना घडते की अभिजीत सावंत म्हणजे सर्वोच्च शिखरावर असलेला अभिजीत सावंत हा दारू पिऊन रस्त्यावरती गाडी चालवतो आणि लोकांना ठोकतो. ही जी घटना घडली ना, हीच घटना अभिजीत सावंतच्या करिअरला सुरुंग लावणारी होती. म्हणजे लोकांच्या मनात असं झालं की हा आता याला माज आला की काय, दारू पिऊन कोणालाही उडवणार का, असं लोकांच्या मनात आलं आणि हीच घटना कुठेतरी अभिजीत सावंतच्या करिअरला सुरुंग लावणारी ठरली आणि तेव्हापासून अभिजीत सावंत जे करिअर आहे ते रसतळाला जायला सुरुवात होती. आता याच काळामध्ये आहे ना अभिजीत सावंतला काही चित्रपटामध्ये गाण्याची संधी मिळाली, परंतु त्याची ती गाणी जास्त चालली नाही, त्यामुळे त्याने चित्रपटामध्येही काम केलं.
ॲज अ ॲक्टर म्हणूनही काम केलं, परंतु त्याचे जास्त काही चित्रपट चालले नाही. जसे की लॉटरी चित्रपटात त्याने काम केलं होतं, त्यानंतर तीस मार खान या अक्षय कुमारच्या चित्रपटात ही त्याने काम केलं होतं, सी आय डीमध्येही काम केलं होतं, एक दोन मराठी चित्रपटामध्ये तो झळकला होता. त्यानंतर बरीचशी गाणी आणि अल्बमसुद्धा आले, परंतु हे जास्त काही त्याचे चालले नाही. ती एक घटना घडली आणि त्यानंतर त्याचं करिअर रसतळाला जात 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 आज अशी परिस्थिती आहे की सर्वोच्च शिखरावर असलेला अभिजीत सावंतला आजची तरुण पिढी ओळखतही नाही. ही अशी एक परिस्थिती आहे. ही जी घटना आहे ना, ही घटना जे कोणी सर्वोच्च शिखरावर जातात त्यांना एक धडा देणारी अशी घटना आहे की किती सर्वोच्च स्थानावर असलं तरीही पाय आहे ते जमिनीवरतीच ठेवायचे. मित्रांनो बघा, अभिजीत सावंतच्या बाबत अशी एक घटना घडली आणि त्याचं अख्खं करिअर रसतळाला गेलं. बाकी अभिजीत सावंतची कुठलीही कॉन्ट्रोवर्सी झाली नाही, फक्त ही एक घटना कारणीभूत ठरली आणि आज अभिजीत सावंत या स्थितीत आहे. ठीक आहे मित्रांनो, अभिजीत सावंत आज बिग बॉसच्या घरामध्ये झळकतोय. आपला मराठी मुलगा आहे आणि खरंच खूप छान आहे, त्याचा स्वभाव छान आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे एवढ्या सर्वोच्च शिखरावर असताना सुद्धा त्याची कुठलीही कॉन्ट्रोवर्सी झाली नाही, फक्त ती एक घटना सोडली तर बाकी अभिजीत सावंत एकदम एवन आहे, त्याचा आवाजसुद्धा जबरदस्त आहे. तर अभिजीत सावंतची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि बिग बॉसच्या घरात तुम्ही अभिजीत सावंतला फॉलो कराल का, त्याला सपोर्ट कराल का, हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.